नमस्कार. आज बागेत कोणत्या कोणत्या भाज्या निघतात ते पाहूया. आज मी हे वडीची आळूची पानं काढून घेणार आहे. आज मला वड्या करायच्या आहेत. मी ही पानं काढत आहे. ही एका ठिकाणची पानं आहेत. हा दुसऱ्या ठिकाणी सुद्धा आळू लावलेला आहे, तो पण काढून घेते. सगळीकडची पानं काढली की म्हणजे वड्या घरातल्या सगळ्यांना पुरतात, भरपूर वड्या होतात. आता ही सुद्धा पानं मी काढत आहे. एवढी आळूची पानं निघालेली आहेत. हा वडीचा आळू आहे, म्हणजे या पानांच्या आपण वड्या जर केल्या तर ते अतिशय चविष्ट लागतात. वड्यांसाठी पानं काढून घेतल्यानंतर हे जे काळे देठं निघतात या पानाची, त्याची सुद्धा भाजी अतिशय छान लागते आणि ही भाजी अतिशय आरोग्यदायी असते. म्हणून मी या आळूची पानं काढल्यानंतर ज्या काड्या असतात त्या अजिबात फेकून देत नाही. आणखीन काय काय भाजी निघते ती पाहूया. हा फक्त वडीचा आळू आहे आणि हा भाजीचा आळू पहा मी कसा गॅलनमध्ये लावलेला आहे आणि तो चांगला पण आलेला आहे. आज वांगी पण काढून घेऊया. बरीच वांगी आलेली आहेत. पावसामुळे अशी काही वांगी झाडावर सुद्धा किडलेली आहेत. काही काही वांगी जास्त पाण्यामुळं, जास्त पावसामुळं झाडावरच चढून गेलेली आहेत. अजून चार पाच वांगी निघतील. गावरान पालक सुद्धा मी लावलेला आहे. त्याचे थोडी पानं काढून घेते, थोडा पालक खुडून घेते डाळीत टाकण्यासाठी.
भाजी पूर्ण वाढली की त्याला अशा प्रकारचे तुरे येतात आणि त्यांना बिया येतात. मग या बियासुद्धा आपण जमिनीत लावू शकतो. चवळीच्या शेंगा जेवढ्या आल्या तेवढ्या काढून घेते, कारण नंतर या शेंगा जून झाल्या की मग त्या भाजीसाठी वापरता येत नाहीत. ही कोवळी आहे, जास्त जास्त कोवळ्या शेंगा काढत नाही. वडीमध्ये टाकायला दोन चार मिरच्या काढून घेते. मिरच्या पण या लवकर नाही काढल्या की त्यासुद्धा पटकन लाल होऊन जातात. ही गेल्या वर्षीची भेंडीची रोपं आहेत, त्यांना किती भेंड्या लागायला पहा. या भेंड्या काढायला जरा उशीर झाला की त्या निबर होतात. आता आज मी दोनच भेंड्या काढणार आहे. या भेंडीवर नाकतोडा कसा बसलाय पहा. या दोन या भेंड्या दोन चार दिवसानंतर काढायलाच पाहिजेत, नाहीतर लगेच निबर होतील या सुद्धा. आज बागेमध्ये एवढा भाजीपाला निघाला, किती आनंद होतो आपल्या घरच्या भाज्या काढताना खाताना, त्याची चवसुद्धा खूपच वेगळी लागते. मानसिक आनंद तर त्याहून मोठा. घेवडासुद्धा आता भरपूर बहरणार आहे. तेव्हा भेटू तेव्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.